रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. खूप सुंदर अभंग. सावळ्या हरीचे घेई सदा नाम. सावळ्या हरीचे घेई सदा नाम, सावळ्या हरीचे घेई सदा नाम, तेणे तुझे काम पूर्ण करी, तेणे तुझे काम पूर्ण करी. प्रल्हादाची भक्ती पाहुनी जो धावे, प्रल्हादाची भक्ती पाहुनी जो धावे, केशवा त्या घ्यावे मन मंदिरी, केशवा त्या घ्यावे मन मंदिरी. चोखोबाचा भाव मानी सदा चोखा, चोखोबाचा भाव मानी सदा चोखा, तोच हरी देखा घरोघरी, तोच हरी देखा घरोघरी. मानव्याचा ज्याला नित्य लागे ध्यास, मानव्याचा ज्याला नित्य लागे ध्यास, हरी ही तयास हृदयी धरी, हरी ही तयास हृदयी धरी. धन्यवाद.